आज महाविसा महाविकास आघाडीच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून होणाऱ्या निवडणुकीला नगरपालिका नगरपंचायत महानगरपालिका या संदर्भामध्ये एक कोऑर्डिनेशन बैठक आज आयोजित करण्यात आलेली आहे स्थानिक पातळीवर आता जिल्हास्तरावर आमच्या पक्षाचे सगळे प्रमुख हे बैठक करून आघाडी आणि त्याप्रमाणे निर्णय घेत आहेत काही ठिकाणी थोडंसं असलेल्या उमेदवारामध्ये किंवा एक वेका एका विचाराने आपल्या मताचं विभाजन न होता राज्यस्तरावर कॉर्डिनेट करून तिथल्या तिथला असलेला थोडासा उमेदवारीबद्दल काही पिढा असेल किंवा कुठली चर्चा असेल ते करण्यासाठी एक चर्चा बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि म्हणून या बैठकीच्या माध्यमातून आम्ही ठरवलेलं आहे की चा ठरव लिला है। या होणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हास्तरीवर आता फॉर्म भरणं चालू आहे आम्ही सगळे अधिकार हे स्थानिक पातळीवर दिलेले आहेत आणि स्थानिक पातळीवर अधिकार देत असताना सतरा तारखेपर्यंत फॉर्म भरून झाल्यानंतर या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचा थोडासा मतभेद किंवा कुठल्या प्रकारच्या असलेल्या उमेदवारीबाबत कुठल्या प्रकारची चर्चा करायची असेल तर ते एक कॉर्डिनेट कमिटी करावी आणि म्हणून सगळे आमच्या मित्र पक्ष आणि महाविकास आघाडीच्या असलेल्या प्रत्येक पक्षाचे एक एक राज्यस्तरीय आम्ही कॉर्डिनेटर करणार आहोत आणि त्यामध्ये मग कुठे असा प्रश्न निर्माण झाला तर तो, तो मार्ग काढण्याचे अधिकार किंवा निर्णय घेण्याचे अधिकार ते आपण त्या ठिकाणी राज्यस्तरावर घेतो आहे त्या संदर्भातली आजची बैठक होती आणि त्या बैठकीला आम्ही सर्व येणाऱ्या निवडणुकीला कसं समोर जायचं याच्या संदर्भातली चर्चा केलेली आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये असा प्रस्ताव आमच्याकडं आघाडीच्या संदर्भात काम करत असताना आलेला नाही आल्यानंतर त्याच्या संदर्भात बसून आम्ही एकत्रितपणे निर्णय घेऊ या संदर्भामध्ये वारंवार प्रांताध्यक्ष या नात्यांनी मी पक्षाची अधिकृत भूमिका मांडलेली आहे की तशा प्रकारचा कुठलाही प्रस्ताव अद्यापर्यंत आलेला नसल्यामुळे चर्चेचा प्रश्न उद्भवत नाही आणि या संदर्भात इंडिया अलायन्सचे सर्व गटपक्ष निर्णय येतील ही असणारी भूमिका जी आहे तीच आम्ही या निमित्ताने अधोरेखित करत हो। आहोत आणि आता होऊ घातलेल्या नगरपालिका आणि नगरपंचायतांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कारण मागच्या दोन निवडणुका आम्ही सोबत लढलो महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकवडेस अस्तित्वात आलो पुढे इंडिया अलायन्समध्ये ही आघाडी आमची परावर्तित झाली आणि मित्रपक्ष नात्यानं सोबत राजकीय झुंज आम्ही ही भारतीय जनता पक्षाला ही देत असताना एक किमान समन्वय हा असणं आवश्यक आहे आणि आज किमान आणि पुढे चालत असताना विड्रॉलपर्यंत हा येणाऱ्या ज्या काही तक्रारी असतील येणाऱ्या काही कुठे अडचणी असतील त्यासाठी समुद्देशनाच्या आणि योग्य निर्णय घेण्याच्या अनुषंगानं एक डायलॉग एक संवाद हा खुला असला पाहिजे आणि त्या अनुषंगानं आज सर्वसमावेशक अशा प्रकारची चर्चा झाली चर्चेमध्ये विभागनिहाय जिल्हा न्याय आणि राज्य पातळीवर कसा समन्वय हा निर्माण करता येईल आणि तो सातत्याने कसा आपल्याला टिकून ठेवता येईल ही चर्चा आज या ठिकाणी झाली आणि अर्जाची प्रक्रिया ही सतरा तारखेपर्यंत आहे सतरा तारखेनंतर देखील आम्ही दुसऱ्यांदा पुन्हा एकदा बसून विड्रॉलच्या आधी काही तिढे असतील काही त्या ठिकाणी जर शक्य नसेल काही गोष्टी तर त्या अनुषंगाने मार्ग त्यातून काढू आम्ही मित्रपक्ष नात्यानं आम्ही सोबत जाण्याचा प्रयत्न करू कुठे जर काही अडचणी आल्या तर ता त्या ठिकाणी स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार हे सर्वांनीच दिलेले आहेत त्यामुळे एक गोष्ट या चर्चेच्या अनुषंगानं जो आम्ही इंडिया अलायन्सच्या आहोत हा जसा आमच्यातला एक समान धागा आहे तसाच तिन्ही पक्षांनी निवडणुकीच्या अनुषंगानं निर्णय स्थानिक पातळीवर घेण्याचे अधिकार हे दिलेले आहेत तेव्हा आमचं स्थानिक पातळीवरचं तिन्ही पक्षाचं जे सन्माननीय नेतृत्व आहे हे संदर्भात चर्चा करतच आहे आणि त्या चर्चेतून ते जे मार्ग काढतील आणि ते जो फॉर्म्युला आणतील यावर शिक्कामोर्तब करणं हे आमच्या तिन्ही पक्षांचं काम आहे आणि हे होत असताना समन्वय राहावा ही असणारी आमची राज्याची एकत्रित असणारी ही भूमिका आहे आम्ही आज आपल्या समोर ज्या आलेलो आहोत ह्या सतरा तारखेपर्यंत ज्याची अर्ज भरण्याची मुदत आहे आणि दोन तारखेला ज्यांचं मतदान आहे एकवीस तारखेला ज्यांचा विड्रॉल आहे या सर्व प्रक्रियेच्या अनुषंगानंच आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की या निवडणुकीच्या आणि या फ्रेमच्याच अनुषंगानं आपण आम्हाला प्रश्न विचारायत ही आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा विनंती सध्या ज्या आहेत ज्यासाठी आलो आहेत हो, ते आहोत आणि या फ्रेममध्ये कारण निवडणुकाचा अर्ज भरण्याची ही कालपासून सुरू झालेली आहे सिंबॉल देण्याची प्रक्रिया प्रत्येक पक्ष हा त्यांच्या राज्य पातळीवरून बैठका घेऊन ते सिंबॉल जे आहेत त्याचंही डिस्ट्रीब्युशन करत आहेत निवडणूक आयोग कुठे आमचे सिंबॉल जे आहेत त्या एबी फॉर्ममध्येही गोंधळ घालतो का हे देखील बघणं आम्हाला कुठेतरी आता आवश्यक वाटत आहे इतके वर्ष सिंबॉल जे आहेत हे एबी फॉर्ममध्ये कुठे धांदली झाली नव्हती मात्र दादर नगर हवेलीमध्ये पंच्याहत्तर टक्के जागा या अनपोज करून टाकल्या काँग्रेसचे आमचे शंभर टक्के एबी फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट केले त्यामुळे निवडणूक आयोगाचा लहरीपणा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे तो लहरीपणापासून आम्हाला निवडणूक प्रक्रिया कशी वाचवता येईल हा देखील आमच्या एकत्रित येण्याचा आज एक योग होता आणि ही देखील काळजी घेण्याच्या अनुषंगानं आम्ही संवाद साधत आहोत या संदर्भात मला आपल्याशी योग्य वेळी संवादही साधता येईल मात्र महानगरपालिकेच्या एकंदरीत परिसराचा आणि महापालिका क्षेत्रातली सदर चर्चा होती आज आम्ही आपल्याजवळ एका विशिष्ट उद्देशाने आणि एका विशिष्ट त्रिजेतमध्ये आम्ही आपल्याशी चर्चा करण्याकरता आलेलो आहे या गोष्टी आहेत पुढे निवडणुका आहेत आम्ही सातत्याने आपल्यासमोर येणार आहोत आणि हा सर्व डायलॉग जो आहे हा अवकाश आपल्यासोबत निश्चित संपन्न होईल त्यांनी आता असं आहे की आजची चर्चा आताच्या सध्याच्या निवडणुकीपुरती आहे अजून त्याला वेळ आहे ना अजून त्याच्यानंतर ज्या काही घडामोडी होतील त्यावेळेला तुमच्याशी संवाद साधू ना त्यावेळेला काय आपण भेटणार नाहीत का आता फक्त आम्ही फोकस एवढाच केलेला आहे की आता होणाऱ्या निवडणुकीपुरतं काय निर्णय घ्यायचे त्याच्या संदर्भातली एक बैठक होती आज जी बैठक झाली त्याच्या संदर्भातला खुलासा आम्ही केलेला आहे त्यासाठीच आपण असं ठरवलेलं आहे की राज्यस्तरावर प्रत्येक पक्षाचा एक प्रमुख नेता हा कॉर्डिनेटर होईल त्यांची बैठक पण घेतली जाईल तिथून जर अशा आणि जिल्हास्तरीय विभागीयस्तरीय अशी विभागीय स्तरीय अनिल परब साहेबांनी आणि यांनी सांगितलेलं आहे की एक प्रमुख आपण तिथं नेमायचा आहे त्यातून कॉर्डिनेट करायचं नाही झालं तर राज्याच्या बॉडीने त्यात निर्णय घ्यायचा अशा प्रकारचे तक्रारी सगळ्या मित्रपक्षांनी पक्षाकडे आले तर एकोणीस तारखेला परत आम्ही बसणार आहोत आणि त्यावेळेला त्याच्या संदर्भातला निर्णय घेतला जाईल नाही नाही आता निवडणुकीच्या प्रक्रियेवर आम्ही फोकस केलेला एकोणीस तारखेला आणि एकोणीस तारखेला ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रचाराची कशा प्रकारची करायचं त्याची निर्णय पण आपण आम्ही नियोजनाला बसणार आहोत ही बैठक आता सातत्याने ह्या निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत होणार आहे आजची बैठक ही जसं बाकीच्या नेत्यांनी सांगितलं त्याप्रमाणे नगरपालिका आणि नगर, नगर परिषदा ह्या ज्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुका याच्यापुरताच मर्यादित होती आणि त्याचे सर्वाधिकार हे स्थानिक पातळीवरती दिलेले आहेत आणि ह्या स्थानिक पातळीवरती निर्णय दिलेल्या असल्यामुळे स्थानिक पातळीवरती जे काही निर्णय होतील त्याच्यावरती आम्ही आमचे कॉर्डिनेटर नेमलेले आहेत वेगवेगळ्या पक्षाचे आणि जर एखादी कुठली अडचण किंवा एखादी समस्या निर्माण झाली तर त्याच्यावरती ते जे कॉर्डिनेटर नेमलेले आहेत ते निर्णय घेतील आता ह्या ज्या निवडणुका आहेत या पहिल्या टप्प्याच्या याच्यामध्ये आज महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र बसून काय व्हायला पाहिजे कसं व्हायला पाहिजे याच्या बाबतीत चर्चा केली आहे दुसरी बैठक आमची एकोणीस तारखेला ठरलेली आहे आता टप्प्याटप्प्याने ह्या बैठका होतील आणि टप्प्याटप्प्याने आम्ही मार्गक्रमण करू त्यामुळे आजचा हा जो काही बैठकीचा अजेंडा होता हा फार मर्यादित होता आणि त्याच्यामुळे जे पुढे पुढे येणारे विषय आहेत ते त्या त्या वेळेला ज्या वेळेला चर्चा होईल तीत चा चा नहीं। नहीं। ती चर्चा झाल्याच्या नंतर आपल्या समोर आम्ही घेऊन आज नगरपालिका आणि नगर हा एवढाच विषय या महानगरपालिकेचा विषय आपल्याला निमंत्रित करू धन्यवाद गरजा हिंदुस्तान चॅनल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन वर प्रेस करा